नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनेल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. पाच हजार तीनशे बावन्न क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर एकोणीसशे आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड एकशे साठ क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तेराशे, कमाल दर अडीच हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा वीस हजार सातशे सहासष्ट क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर अडीच हजार आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती वडूज लाल कांदा शंभर क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शं एक हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा तीन हजार चारशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो, नागपूर पांढरा कांदा पंधराशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दीड हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर अठराशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत पोळ कांदा नऊशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर साडेसातशे, कमाल दर बेचाळीसशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आठ आठ हजार शंभर क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर एकोणीसशे बासष्ट आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, चांदवड उन्हाळी कांदा पाच हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर एकोणीसशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर आठशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.